रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 15व्या दिवसाचा पुढचा पडाव आपण चालू करतोय. काल दुपारी उशीर झाल्यामुळं आपण या ठिकाणी खैरवानीमध्ये जे श्री तुकाराम पटेल यांचा आश्रम आहे नर्मदा सेवा संघ समिती या नावाने, तर त्या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. खूप उंचवट्यावर आपण आहोत, त्याच्यामुळं रात्री खूप थंडी होती आणि आताही खूप थंडी आहे. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि आपण आपल्या पुढच्या पडावासाठी सुरुवात करतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण चाय प्रसादी घेऊन आश्रमातून बाहेर पडण्यासाठी परवानगी मागण्यासाठी गेलो होतो, पण त्या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं की बालभोग करके जाइए, उसके बिना आपको अनुमती नहीं है जाने की. तर या ठिकाणी आपण बालभोगसाठी थांबलेलो आहोत. तोपर्यंत सकाळी 7:15 वाजता या ठिकाणी आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होतंय, त्याचं दर्शन आपण घेऊयात. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हो, मी आहे.
आश्रमातून बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा रस्ता आहे बघा, हा उतार आहे आणि इथं वरती या टेकडीवरती आश्रम होता. या उताराने खाली यायचं, खाली आल्यानंतर उजवीकडे वळायचंय आपल्याला. काल आपण या डावीकडच्या रस्त्याने आलो होतो आणि आता आपल्याला उजवीकडे जायचंय. या रस्त्याने साधारण 200 मीटर गेलो आपण की एक नाला येतो, तो नाला दाखवतो मी तुम्हाला. एक विशेष गोष्ट सांगायची तिथली मला तुम्हाला. या ठिकाणी बघा, हा नाला आलेला आहे. आपण इथून खाली आलेलो आहोत. साधारण आश्रमापासून 200 ते 300 मीटर आहे हे अंतर आणि या नाल्याच्या शेजारी इथं विहीर आहे बघा. तर या विहिरीतून आश्रमामध्ये पाणी जात असतं. तर काय विशेष सांगायचं होतं, 2 दिवसापासून या विहिरीवरची मोटर खराब झालेली आहे आणि आश्रमामध्ये पाणी न्यायचं म्हटलं तर या विहिरीतून पाणी हाताने ओढून डोक्यावरती वाहून न्यावं लागतं आणि ते सुद्धा या चढाला एवढ्या. साधारण आपण स्वतः जर चालत जायचं जरी म्हटलं तरी 5 ते 7 मिनिटं मोकळं जायला लागतात आपल्याला. आणि या चढानी या ठिकाणी जे सेवेकरी आहेत यांची सेवा किती म्हणजे मनापासून कळकळीची आहे हे मला सांगायचंय तुम्हाला या ठिकाणी, की या विहिरीवरून जवळजवळ 300 मीटर लांब चढानी डोक्यावरती पाणी वाहून त्या ठिकाणी परिक्रमावासींच्या सेवेसाठी इथून ते वाहून नेतात. तर मी ज्यावेळेस बाहेर बसलो होतो त्यावेळेस मला एक महिला जी साधारण 7 महिन्याची गरोदर असेल, ती महिला डोक्यावरती 25 लिटरची बादली घेऊन पाणी वाहत होती असं मला दिसलं. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की आप क्यों कर रहे हो यहाँ पे, जो है परिक्रमा में आए हुए उनको बोलो थोड़ा थोड़ा लेके आएंगे तो हो जाएगा. तो बोली नहीं, हम यहाँ पे सेवा कर रहे हैं, तो सेवा करते समय हम किसी से बोल नहीं सकते की आप हमारे लिए ये करके दो. म्हणजे किती सेवाभाव आहे, याला खरंच सेवाभाव म्हणायचं. त्या सेवाभावाला खरंच नमन माझं. त्यानंतर मग मला म्हणजे सांगायला नाही पाहिजे या ठिकाणी, पण मला कसं तरी वाटलं. मग या ठिकाणाहून त्याच 25-25 लिटरच्या 4 बादल्या त्या ठिकाणी नेऊन दिल्या. माझी पूर्ण ताकद संपली होती 4 बादल्यांमध्ये. 4 बादल्या म्हणजे फक्त 80-90 लिटर पाणी गेलं असेल. त्या 80-90 लिटर पाण्यामध्ये माझी पूर्ण ताकद संपली. पण ती महिला, 7 महिन्याची गरोदर महिला, या विहिरीवरून 300 मीटर पाणी डोक्यावरती वाहून नेऊन तो बॅलर तिने भरला. म्हणजे रोजचं आहे हे त्यांच्यासाठी. आणि गेले 2 दिवसापासून तर असंच चाललंय, कारण मोटर नीट झालेली नाहीये. खरंच ही सेवा म्हणजे अप्रतिम सेवा आहे. आणि एवढी ताकद नर्मदा मैया त्यांना कशी देतेय त्यांचं त्यांनाच माहिती, पण तरी सुद्धा चेहऱ्यावरती हसरा भाव, ना चिडचिड ना काही. त्यानंतर मी परिक्रमेत असणाऱ्या काहींना म्हटलं की थोडं थोडं पाणी आणलं तर बरं होईल. तर कोणी मनावर घेतलं नाही ही गोष्ट. आणि संध्याकाळी ज्यावेळेस भोजन प्रसादी होती, भोजन प्रसादीला ताट धुतानी त्या मैयांनी फक्त एवढंच सांगितलं सगळ्यांना की पाणी कम है, थोडा कम कम यूज करो. त्यात एक महिला म्हणाली की कम है तो भरके रखना था ना. म्हणजे भरके रखना था, कसं भरायचं, किती भरायचं, कुठून भरायचं याबद्दल काहीच माहिती नाही. या आश्रमात आपल्याला ज्या काही सुविधा मिळतात त्या टू बी ग्रँटेड आपल्यासाठी नाही आहेत. आपण त्या ज्या सुविधा मिळतील त्यांचा आदर करायला पाहिजे, कारण कोणत्या परिस्थितीत या जंगलामध्ये या सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिल्या जातात आश्रमातर्फे ते त्यांनाच माहिती. पैसे देणं एक वेळेस खूप सोपं आहे, पैसे देऊन सेवा करणं खूप सोपं आहे, पण मेहनत लावून ती सेवा करणं हे खूप अवघड आहे. तर अशा या श्री तुकाराम पटेल यांच्या कुटुंबियांना माझ्यापासनं मनोभावे आभार आणि अशीच सेवा त्यांच्याकडनं निरंतर चालू राहावी अशी मी नर्मदा मैयाला विनंती करतो. आणि नर्मदा मैया त्यांच्यावरती सदैव कृपादृष्टी ठेव ही विनंती करून आजच्या या परिक्रमेतील पुढच्या पडावाला आपण सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हा नाला ओलांडून आपल्याला जायचंय आणि पलीकडे जो उजव्या बाजूला रस्ता दिसतोय त्या रस्त्याने आपल्याला पुन्हा साधारण 7 ते 8 किलोमीटरचा पडाव घेऊन आपल्याला सेलमेट या आश्रमापर्यंत पोहोचायचंय. आता हा नाला क्रॉस केल्यावरती परत 2 रस्ते लागलेत, एक उजव्या साईडला एक डाव्या साईडला. तर डाव्या साईडचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये एक दगड आहे बघा, आणि त्या दगडावरती ॲरो केलेला आहे, म्हणजे पुढं जायचंय असा बाण केलेला आहे. तर या रस्त्याने आपल्याला पुढं जायचंय. अशा खुणांकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. कन्फ्युजन काही डोक्यात मनात ठेवायचं नाही. जिथपर्यंत रस्ता आहे तिथपर्यंत जायचंय, तिथे गेल्यावर काही ना काहीतरी तुमच्यासाठी ओळख चिन्ह हे दिलेलंच असतं. हे बघा या ठिकाणी आहे.
तर आता पुन्हा आपल्याला कालच्या सारखाच पहाडी मार्ग लागणार आहे आणि त्या पहाडी चढत उतरत आपल्याला जायचं आहे. पहिलीच पहाडी लागलेली आहे आपल्याला, याच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ती छोटी दिसत होती, ती पहाडी चढून तर आपण वरती आलोय, पण वरती आल्यानंतर अजून अप्रतिम अशी या ठिकाणी बघा, या सर्व पहाडांवरती चढून जायचंय आपल्याला, चढून पलीकडे जायचंय. किती मज्जा आहे. <laughs> रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता तरी थोडं सोपं झालेलं आहे बघा, या ठिकाणी रस्ते तयार करून ठेवलेले आहेत मशीननी, त्याच्यामुळे तरी पहाडी चढताना दगड धोंड्यातनं मार्ग शोधत शोधत जायची आवश्यकता लागत नाही. अशा प्रकारचे रस्ते काढून ठेवलेले आहेत, त्यामुळे तरी परिक्रमावासींचे थोडेसे श्रम वाचतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत आश्रमापासून साधारण 1.5-1.75 किलोमीटर आल्यानंतर आणि समोर दिसलेली पहाडी थोडीफार चढून आल्यानंतर आतमध्ये असं बघा आपल्याला झाडी लागलेली आहे, सागवानाची झाड आहेत. आणि हा या पर्वताच्या पायथ्या पायथ्याने गोल फिरून मशीनने रस्ता काढलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली बघा ती घरं दिसतात, त्या घरापासून आपण पहाडी चढत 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 इथपर्यंत आलोय आणि पुन्हा अजून चढायची बाकी आहेच आहे. पण मगाशी जो खूप मोठा पर्वत दिसत होता त्यातला बराचसा भाग चढून आलोय असं वाटतंय. बघूयात पुढं काय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत आल्यानंतर हे घर लागतंय, या घराच्या वरांड्यासमोरून आपल्याला जायचंय आणि मग शेजारून पुढे रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या घरातील वरांड्यासमोरून आल्यानंतर अशा प्रकारचा हा रस्ता आहे उतरायला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे बघा, या घरातून आपण त्या वराड्यातून बाहेर उजव्या साईडला वळालो. पुढे आल्यानंतर जे काही टर्न लागले सगळे उजवे टर्न घेतले. उजवे टर्न घेतल्यानंतर असा हा रस्ता आहे. सावकाश सावकाश आपल्याला हा रस्ता पार करायचा आहे. आणि विशेष काय माहिती आहे का, हे रस्ते आहेत ना, यांनी जेवढा सोप्यात सोपा मार्ग काढता येईल अशा पद्धतीने हे मार्ग काढलेले असतात. आपल्याला असं वाटतं की पलीकडे जायला शॉर्टकट आहे, पण खाली उतरायचंय आणि परत वर चढायचंय, याच्यामध्येच आपली पूर्ण एनर्जी वाया जाते. त्याच्यामुळं यांनी जे मार्ग काढून ठेवलेले आहेत त्या मार्गाचा अवलंब जर आपण केला तर थोडीशी ताकद आपली कमी वाया जाते, कारण त्यांनी मेहनत घेतलेलीच आहे. आता हे बाण टाकले, हे बाण ज्यांनी लावलेले आहेत ते कोण असतात, तर आपल्या अगोदर जे साधू संत परिक्रमा उचलतात ते साधू संत हा मार्ग शोधत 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 गेलेले असतात आणि मग ते पाठीमागून येणाऱ्या आपल्या सामान्य भक्तांसाठी, म्हणजे जे कौटुंबिक भक्त आहेत, गृहस्थ भक्त आहेत, त्यांच्यासाठी त्यांना मार्ग शोधायला जास्त त्रास होऊ नये अशासाठी त्यांनी या खुणा करून ठेवलेल्या असतात. या खुणा दरवर्षी पावसाळ्यामध्ये पुसल्या जातात, दरवर्षी नवीन खुणा बनवल्या जातात. सुंदर परिसर आहे बघा, पूर्ण जंगल आहे. खाली जर बघितलं आपण तर पूर्ण जंगल आहे आणि या जंगलात या टेकडीच्या पायथ्याला काही शेती काढलेली आहे आणि ती शेती इथं इथले राहणारे आदिवासी लोक आहेत ती शेती इथली करतात. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पाठीमाग जो दिसतोय आपल्याला पहाड, तो आपण चढून आलोय. छोटासा होता आणि हा पुढचा मार्ग असा आहे आपल्याला या टेकडीच्या बगलेने साईडनी साईडनी काढलेला मार्ग आहे. अशा मार्गाने आपल्याला आपली पुढची वाटचाल चालू ठेवायची. फक्त या ठिकाणी काळजी भरपूर घ्यायची आहे, कारण घसरण जास्त आहे, त्याच्यामुळे लोक चालता चालता घसरतात या ठिकाणाहून. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या पाऊल वाटेने आपण चालत चालत आलेलो आहोत आणि पूर्ण शूलपाणी जंगलामधली झाडी बघा कशा प्रकारचं हे जंगल आहे. आतमध्ये ओढा वाहतोय. सुंदर असं निसर्गरम्य चित्र आहे आणि या सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याने बघा, निसर्गरम्य सानिध्यामध्ये शेतकऱ्याने शेत तयार करून या ठिकाणी गहू पेरलेला आहे. सुंदर असं शेत आहे. ट्रॅक्टर नाही, काहीच नाही, बैलांच्या साहाय्याने ना जमिनीचे लेवल आहे, पण या ठिकाणी शेती चालू आहे. किती सुंदर परिसर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
या पाऊलवाट्याने आपली वाटचाल चालू आहे आणि आता पुढे एवढी पहाडी अजून राहिलेली आहे आपली. मागाशी किती मोठी दिसत होती आणि आता एवढी राहिलेली अजून तरी सुद्धा. पण आज एवढा फारसा दम लागलेला नाही पहाडी चढायला, कारण चढ उतार चढ उतार चढ उतार चालूच आहे. अशा प्रकारचे छोटे छोटे चढ येतात, नंतर परत थोडी सपाट जागा लागते, परत चढ येतोय. अशी वाटचाल आपली चालू आहे. त्याच्यामुळे आज काही दम लागलेला नाही फारसा. काल एकदम सरळ होतं, म्हणजे चढायलाच पूर्ण जागा होती, उतार नव्हता जागा. आता तिथे चढ लागला आणि या ठिकाणी पुन्हा थोडा उतार लागला, म्हणजे चढ उतार चढ उतार करत करत आपण वाटचाल करतोय. त्याच्यामुळे आज काही फारसा दम लागलेला नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या उतारा उताराने आपण खाली उतरलोय. जो आपल्याला वरून नाला दिसत होता तो नाला या ठिकाणी लागलाय आणि सुंदर असं वातावरण. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आणि या नाल्यातूनच आपल्याला इथे वाट काढलेली आहे बघा. तर बाण लावलेले दिसतात, नर्मदा परिक्रमा मार्ग. आणि अशा या मार्गातून आपल्याला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. निघताना तर भरपूर पाठीमागं पुढं परिक्रमावासी होते आपल्या, पण आता काही परिक्रमावासी दिसत नाहीत. आपण मार्ग चुकलोय का ते दुसऱ्या मार्गाने गेलेत माहित नाही, पण या ठिकाणी बाण तर लावलेले आहेत सगळे, त्याच्यामुळे बहुतेक आपला मार्ग तरी बरोबर असेल असं वाटतंय. बघूयात नर्मदा मैया कुठं घेऊन चालली आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा सुंदर परिसर आहे ना, असं वाटतंय की इथंच थोडी साधना करावी, कारण असा परिसर परत लागेलच आपल्याला, पण कधी लागेल माहित नाही. त्यापेक्षा एक 10 मिनिटं का होईना इथं आपण थोडी साधना करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या निसर्गरम्य परिसरामध्ये एक 10 मिनिटं साधना करून आपण आता पुढच्या टप्प्यावरती निघतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशी थोडी चढाई लागलेली आता, ह्या चढाईने आपल्याला सरळ चढून वरती जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ती चढाई चढून आल्यानंतर पुढं परत चढ लागलेला आहे. अशा प्रकारचा हा माथा आहे. असेच चढ चढत उतरत चढत उतरत आपल्याला उंचावरती पोहोचायचंय आणि इथून पुन्हा खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ही चढाई चढून आल्यानंतरचं दृश्य किती सुंदर आहे शूलपाणी जंगलातलं बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि खाली शेती सुद्धा आहे. नर्मदे हर. अशी ही कडेकडेनी पाऊलवाट आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मगाशी नाल्यातून आपण एकटाच होतो, त्यावेळेस आपल्याला वाटलं होतं आपण मार्ग चुकलोय का काय. आपला मार्ग तर बरोबरच आहे. पुढं परिक्रमावासी जे दिसत आहेत ते कोणत्या मार्गाने आले आपल्याला माहीत नाही, पण सगळेजण येऊन याच मार्गाला भेटलेत. आता समोर त्या पहाडावरती पाऊलवाट दिसतीये, याचा अर्थ तिथपर्यंत आपल्याला जायचंय असं दिसतंय. बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जो खालून आपल्याला पर्वताचा माथा दिसत होता त्याच्यात थोडंसं जवळ आलोय असा वाटतंय, कारण या ठिकाणाहून बघा तिथं जे परिक्रमावासी चाललेले आहेत तिथं या पर्वताचा एक टप्पा आहे असं वाटतंय. आणि खाली बघा आपण या संपूर्ण खोल दरीमधून आलेलो आहे. झाडांमुळे ही दरी दिसत नाही. आणि हे चारही बाजूनी बघितलं तर आपल्याला हे जंगल दिसतंय आणि परिक्रमावासींसाठी ही वाट काढलेली आहे. काही ठिकाणी वाट काढायची अजून बाकी आहे, तिथं पाऊल वाटेच्या मार्गाने आपल्याला सावकाश सावकाश यावं लागतंय. अशा प्रकारे आपली परिक्रमाची वाटचाल आजच्या 15व्या दिवसाची चालू आहे. आतापर्यंत आपण 3.5 किलोमीटर वाटचाल केलेली आहे आणि सकाळी 9:30 वाजलेले आहेत आता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, हे खाली आपल्याला दिसत नाही एवढ्या खोलपर्यंत आपला आश्रम होतं. आश्रमापासून साधारण 4 किलोमीटर आपण चालत आलेलो आहोत. त्या घरांपासून पाऊल वाटेने पाऊल वाटेने पाऊल वाटेने 4 किलोमीटर चालून आल्यानंतर या ठिकाणी जो आपल्याला माथा दिसला होता खालून, त्या माथ्यावरती आता आपण आलोय. आणि याच्या पुढं हा जो रस्ता जातोय हा मेन रोडला जाऊन भेटणार आहे. आणि पुढं हा जो पहाड आहे हा पहाड आपल्याला चढायचा नाहीये, त्याच्यामुळे आता तेवढी ताकद आपली चढायची वाचणार आहे. आणि इथं जे दोन पाठीमागं मुलं आहेत त्या मुलांनी सांगितलंय की इथून पुढं आपल्याला जो रस्ता लागणार आहे तो रस्ता पक्का रस्ता आहे, म्हणजे आता आपलं चालण्याचं जे स्पीड आहे ते थोडंसं वाढेल. सेमलेटपर्यंत आपल्याला पक्क्या रस्त्याने जायचंय. हे बघा, या ठिकाणी डांबरी रस्ता आपल्याला दिसलेलाच आहे. या शूलपाणीच्या निसर्गाचा अनुभव आणि आनंद मनसोक्त घेतलाय. अजूनही हे जंगल आहे, जंगल संपलं नाही.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण पाठीमागून या पहाडीनंतर जो डांबरी रस्ता लागला होता हा सेलमेट ते बडवानीकडे जाणारा रस्ता आहे. म्हणजे हा जो सरळ जातोय हा सेलमेटकडे जातोय आणि पाठीमागं जो दिसत होता आपल्याला तो बडवानीला जातोय. आता हा जो डांबरी आहे हा एवढा टर्न घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे परिक्रमावासींनी या ठिकाणी बघा पाऊलवाट तयार केलेली आहे. या पाऊलवाटेने थोडासा मार्ग कमी पडेल, त्याच्यामुळे या ठिकाणाहून पाऊलवाटेने जातात आणि पुढं बघा त्या ठिकाणी पुन्हा डांबरीला जाऊन भेटतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी.
नर्मदे हर. बघा हा जो डांबरीचा वळसा वाचवण्यासाठी तयार केलेला पाऊलवाट आहे शॉर्टकट. आता याने आपण वरती चढलो, या ठिकाणी डांबरी लागेल. इथून चढून आलो आणि हा डांबरी आपल्याला लागलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या डांबरीने आपण चालत चालत चाललोय. बघा हे जे सगळ्यात उंच माथ्यावरती आपल्याला जावं लागलं नाही, याचं कारण असं आहे की या ठिकाणी या पहाडीला थोडंसं फोडून खिंड तयार केलेली आहे आणि या खिंडीतून आपण आता खाली सेलमेटला उतरणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळपासून आपण परिक्रमेच्या वाटचालीमध्ये फक्त पर्वत रांगेतूनच चढत उतरत चढत उतरत आलो. आता या ठिकाणी या पहाडीच्या पलीकडं आपल्याला उतार लागलेला आहे. त्या उतारामुळं आणि पहाडीची सावली पण आपल्या अंगावरती पडते आणि गार वारा चालू आहे. खूप सुखद असा अनुभव येतोय आणि या अनुभवामुळे आता आपल्याला सेलमेट पर्यंतचा प्रवास करणं खूप सोपं होणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा आदिवासी भागामध्ये लांबून पाणी आणावं लागतं, त्याच्यामुळे अशा प्रकारची गाढवं या ठिकाणी पाळली जातात आणि त्यांच्या पाठीवरती हे पाण्याचे कॅन देऊन त्यांच्याकडून पाणी वाहून घेतलं जातं. नर्मदे हर मैया. अशा प्रकारे आजच्या परिक्रमेतली 5.5 ते 6 किलोमीटरची वाटचाल करत सेमलेट या गावापर्यंत आपण पोहोचलोय. बोर्ड तर इथं आहे पण वस्ती इथं जवळपास जास्त दिसत नाही. कदाचित वस्ती आतमध्ये कुठेतरी असेल किंवा पुढं असेल, अजून बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
इथल्या मुलांना विचारलं की बोर्ड तर इथं लावलेला आहे, पण गाव कुठे आहे? तर त्यांचं असं म्हणणं आहे, हे बघा कशी मुलं मस्तपैकी या ठिकाणी खेळतायत ते. त्यांनी सांगितलं की गाव हे आतमध्ये वरती जंगलात इकडून तिकडून आहे, पण हा जो मेन रस्ता आहे, जर सेमलेटमध्ये कोणाला यायचं असेल तर इथं उतरावं लागतं आणि मग कुणाच्या घरी जायचं, त्यानुसार जंगलामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यांची घरं आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती सुंदर असं दृश्य आहे बघा. हे गाव जे वसलेलं आहे ते असं एक एक घर एक एक घर असं जंगलाच्या आतमध्ये पहाडीमध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आहे. आणि हे पाठीमागून आपण या ठिकाणाहून ही जी खिंड दिसते वरती, ती त्या खिंडीतून आपण खाली उतरून या डांबरी रस्त्याने आलोय. आणि अशा प्रकारचं सेमलेट या गावाच्या आजूबाजूचं हे दृश्य आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून त्या जंगलाच्या पहाडीतून खाली उतरल्यावरती जो डांबरी डांबरीने आपण प्रवास केला तो डांबरी सेलमेट गाव क्रॉस झाल्यानंतर ते सेलमेट गावाचा जो बोर्ड लागला होता तो बोर्ड आपण पुढं ओलांडून आल्यानंतर साधारण 1 किलोमीटरवरती हा रस्ता संपलेला आहे बघा या ठिकाणी. आणि पुन्हा कच्चा रस्ता चालू झालेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी आश्रमापासून निघाल्यापासून आतापर्यंत साधारण 6-6.5 किलोमीटर झालेत. आणि या ठिकाणी आपल्याला कोणीही चाय प्रसादी किंवा भोजन प्रसादीसाठी बोलवलेलं नाही, त्याच्यामुळंच तर त्या आश्रमातून सगळ्यांना बालभोग घेऊन जा असा आग्रह करत होते, पण त्यांचा आग्रह न जुमानता सर्वजण बिना बालभोगाचे इथपर्यंत आलेले होते. त्याच्यामुळे त्यांची हालत झाली असेल, कारण पहाडी चढायची होती, ताकद कुठून मिळणार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या कच्च्या रस्त्याने चालत चालत पुढे आल्यानंतर या ठिकाणी गावाच्या वस्त्या लागलेल्या आहेत. या ठिकाणी बघा गावामध्ये पोस्ट ऑफिस पण दिसतंय, चालू आहे बंद आहे माहित नाही, पण बोर्ड तरी लागलेला आहे या ठिकाणी. आणि पुढे आपल्याला दिशादर्शक फलक आहे एक.
क्या हो सकता है यही हो।
या गावामध्ये या ठिकाणी शूलपाणेश्वर महादेवाचं शिवलिंग स्थापित आहे. या भव्य अशा वडाच्या झाडाखाली शूलपाणेश्वर महादेव. आणि या भिंतीवरती बघा नर्मदे हर आणि आपल्याला पगदंडी मार्ग भादल 7 किलोमीटर असं या ठिकाणी बोर्ड लिहिलेला आहे.